वंचितचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी महापालिका निवडणुकीसंदर्भात अनेक खळबळजनक दावे केले आहेत. काँग्रेस, ठाकरे गट यासह सुप्रिया सुळेंवर सुद्धा त्यांनी भाष्य केलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी Rahul Kulkarni यांनी.
नमस्कार, मी Rahul Kulkarni आणि गेली चार दिवसापासून सातत्यानं आम्ही एक मांडणी करतोय की दोन हजार पाच साली महाराष्ट्र राजकीयदृष्ट्या जिथे उभा होता तिथेच आता तो उभा राहिला आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक झालेत, जे नैसर्गिक मित्र आहेत भाजप आणि शिवसेना त्यांच्यातच जिथे कुठे होतील तिथे त्या युती होतील असं दिसतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडली ती म्हणजे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्रित आल्यात, भलेही मुंबईत आले असतील ते. जे राहुल गांधींना जमलं नाही, जे महत्त्वाचे प्रादेशिक नेते होते काँग्रेस पक्षातले त्यांना जमलं नाही, पण ते आत्ता हर्षवर्धन सपकाळ यांना जमलं. आणि ते कसं जमलं हे सांगण्यासाठी आता आपल्यासोबत श्री Prakash Ambedkar साहेब आहेत. तोच सगळ्यांना प्रश्न पडला की असं काय घडलं की तुम्ही अगदीच
नाही, माझं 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 काहीच नाही आहे.
हम्म.
हर्षवर्धन सपकाळ हे असणारे जुने, ज्याला आपल्याला म्हणता येईल की बी जे पी काँग्रेसमधले
हम्म.
जे सोशल सेल होतं
हम्म.
त्यातले आहेत. त्यांनी आणि मला वाटतं केंद्रातल्या त्यांच्या असणाऱ्या नेतृत्वाने म्हणजे ए I C सीमधल्या त्यांच्यामधले असणारे जे शकुनी मामा होते,
हम्म.
एन सी पी आणि शिवसेना यांचा त्यांनी असणारा बंदोबस्त केला की आम्ही त्यांच्याबरोबर जाणार नाही.
जाणार नाही. हम्म.
आणि म्हणून मला वाटतं त्यांना बोलणी करण्याचं असणारं एक फ्रीडम मिळालं
हम्म.
आणि त्या बोलणी करण्याच्या फ्रीडममध्ये एक स्पष्टता आली, एक क्लॅरिटी आली, रेकग्नायझेशन आलं आणि अंडरस्टँडिंग एक झाली असं मी त्या ठिकाणी मानतो.
हम्म.
एक अंडरस्टँडिंग झाली आणि त्या अंडरस्टँडिंगचं मुंबई महानगरपालिकेपुरती मर्यादित आहे,
हम्म.
ते महत्त्वाचं आहे. मी त्यांना सर दोन सजेस्ट केल्या होत्या की नागपूर महानगरपालिकासुद्धा आपण सर त्याच्यामध्ये इन्क्लूड करू.
हम्म.
परंतु प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण बघितलं असेल की काँग्रेसचे काही महत्त्वाचे नेते
हम्म.
हे अनुपस्थित होते तेव्हा काँग्रेसमध्ये अजूनही असणारे स्लीपर सेल्स आहेत.
वर्षा गायकवाड नव्हत्या का?
त्या आता कोण आहेत ते काँग्रेसनी शोधावं, त्याच्या मला माहीत नाही त्याच्यामध्ये कोण आहेत काही आहेत मला माहीत नाही आहे त्या ह्याच्यामध्ये.
नाही, त्या नाराज आहेत खूप.
पण मला जे काही मुंबई कमिटी, आमच्या ज्या मुंबई कमिटीकडून ब्रीफिंग मिळालं त्या ब्रीफिंगमध्ये काँग्रेसचे काही महत्त्वाचे नेते नव्हते आणि त्यांनीच हा शब्द कॉईन केला आहे की स्लीपर सेल्स नव्हते असे.
काँग्रेसच्याच नेत्यांनी हे एक नवीनच खुलासा केला तुम्ही. काँग्रेसच्याच नेत्यांनी सांगितले की ते स्लीपर सेल आहे. हां,
आणि म्हणूनच असणारे इवन नागपूरमध्ये सुद्धा आहेत स्लीपर सेल्स, आणि म्हणून नागपूरमधलं झालं नाही.
स्लीपर सेल. पण भाई जगताप आणि वर्षा गायकवाड यांच्याबद्दल तुमचं मत काय?
बाई जगताप हे आम्ही दोघं एका ग्रामपंचायतीतले आहोत.
हां,
गावी जे आहे ते ग्रुप ग्रामपंचायत आपण जे म्हणतो ते आमची ग्रुप ग्रामपंचायत आहे.
आणि वर्षा गायकवाड?
ते वर्षाचा तसाही नाही, म्हणून मी म्हटलं की बाई जगताप तुम्ही विचारलं तर भाई जगताप आणि हे ग्रुप ग्रामपंचायतीमधले आहेत.
पण आता तुम्ही ज्या जागा लढणार आहात त्याचा टेंटेटिव्ह मॅप ठरलाच असणार आहे. पूर्व उपनगर.
हो, आम्ही अगोदरपासून बसलो हे होतं, म्हणजे आम्ही असं युती होईल अमुक होईल असं नाही, आम्ही असं नाईंटी फाय सीट्सवरती पूर्णपणे तयारी केलेली होती त्या ह्याच्यामध्ये.
ओके,
आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला सर दोन समूह आमच्याकडे अट्रॅक्ट होत होते, आणि ते म्हणजे एक तर ओबीसीमधला असणारा एक सेक्शन आणि दुसरा मुस्लिम.
बर.
ख्रिश्चन हा टर्न होत होता त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. चौथा फॅक्टर जो आहे तो त्याच्यामध्ये इतर राज्यामधला एस सी जो मायग्रेट मुंबईमध्ये झाला आहे तो ह्यावेळेस मोठ्या प्रमाणात असताना ॲक्टिव्ह आहे असं त्या ठिकाणी मानतो मी.
पण तुम्ही पूर्व आणि पश्चिम उपनगरातल्या नेमक्या कोणत्या जागा लढणार आहात?
आम्ही आत्ता आम्हाला जे बासष्ट आलेले आहेत त्या मुंबईतले असणारे छत्तीस डिस्ट्रिक्ट्स आहेत, ते सगळे छत्तीस डिस्ट्रिक्ट्समधले आहेत.
बा, आणखी थोडं विश्लेषण केलं तर मग धारावी वगैरे
हो, ते सगळेच आहेत.
जिथे
म्हणजे मुंबईमध्ये छत्तीस तालुके आहेत आणि दोन जिल्हे आहेत, त्या सगळ्या सगळ्या तालुके प्रत्येक तालुक्यामध्ये आम आमचं आमची सीट आहे.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही लढणार की जे काँग्रेसने मान्य केले आता.
त्यांना मान्य करण्याचा दुसरा मार्गच नव्हता.
म्हणजे आत्ता जी काही आघाडी झाली ती तुमच्या टर्म्सवरती झालेली आघाडी आहे.
ते मी त्याही वेळेस असताना म्हणत होतो की we are a force.
जुनी पाटीलकी गेली,
हं.
आता आम्ही पाटीलकीलाच डेमोक्रेटाईज करून टाकलेलं आहे.
हं. ही जी प्रकाश आंबेडकरांची वैचारिक मांडणी असते, म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा मी त्यांच्यावर जी चर्चा केली होती तेवढी व्यापक पातळीवरती त्यांची कशी मांडणी असते ते. पण आता हे होत असताना फक्त मुंबई मर्यादित आहे की उर्वरित महाराष्ट्रात? नागपूरचा उल्लेख केला तुम्ही आता.
नागपूरमध्ये नाही आहे बहुतेक माझ्या अंदाजाने, की जे काही मला काल रात्री फीडबॅक मिळाला,
हं.
बोलणी करणारी जी आमची टीम होती,
हं.
नागपूर शहराचे असणारे अध्यक्ष मंगेश वानखडे आणि प्राध्यापक अनिकेत मून, तर त्यांनी व्हर्च्युअली असं सांगितलं होतं की इथल्या पाटीलकीला आपण असं डेमोक्रेटाईज नाही करू शकलो.
हं. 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 आणि संभाजीनगर?
एक दोन जागेंवरती अजून ते तेढ आहेच.
पण मग तिथे जास्त प्रॉबेबिलिटी आहे तुमचं त्यांचं एक होण्याचं.
हां, तिथे प्रॉबेबिलिटी आहे. आणि दुर्दैवाने दुर्दैवाने तिथला असणारा जो अध्यक्ष आहे
कोल्हापूर झालं आहे ऑलमोस्ट. हं.
तो एम आय एमच्या कच्चीत पीठ लागलेला आहे.
हं.
त्याच्यामुळे तिथे जो हर्षवर्धन सकपाळांना आम्ही असताना सांगितलेलं आहे की ही जर युती झाली
हं.
आणि ही युती नाही झाली तर तुम्हाला दोष जो आहे तो एम आय एमला द्यावा लागेल.
हं.
कारण की एक तर तुम्ही निर्णय घेऊ शकला नाही तुमच्या अध्यक्षाच्याबद्दल.
हं.
जसं सगळं झालं आणि काही नातेवाईकांच्या सीटसाठी जो आग्रह धरले तो आम्ही म्हटलं मान्य करणार नाही होत.
हं. ओके. कोल्हापुरात मात्र झालं आहे तुमचं.
नाही नाही, कोल्हापुरात आम्ही ह्यांच्याबरोबर आहोत, आप, जनस्वराज,
म्हणजे तुमची तिथं पण ती तिसरी काँग्रेसबरोबर नाही,
काँग्रेसबरोबर नाही. जिथे पाटील की आम्ही डेमोक्रास डेमोक्रेटाईज नाही करू शकलो
हं, तिथं तुम्ही नाही आहेत काँग्रेसवर.
तिथे आम्ही नाही आहोत.
पण तुमचं आणि हर्षवर्धन सपकाळ यांचं जरा ट्युनिंग जरा मला दिसतंय बऱ्यापैकी इतर कुठल्याही नेत्यापेक्षा.
ते माझं सगळ्यात चांगलं ट्युनिंग जर तुम्ही म्हणालात तर आपले नगरचे बाळासाहेब थोरात,
बाळासाहेब थोरात त्यांच्याबरोबर आहे.
सगळ्यात चांगलं ट्युनिंग माझं बाळासाहेब थोरातांची आजही आहे.
पण तुमची एक भूमिका होती की जिथे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे तिथं काही तुम्ही त्यांच्याबरोबर अलायन्समध्ये येणार नाहीत.
ते आम्ही असं नव्हतं की भूमिका आमची असणारी भूमिका होती की या निवडणुकीमध्ये कुठलाही राजकीय पक्ष आमच्याशिवाय, बी जे पीशिवाय तालुक्यांपर्यंत अस्तित्वात नाही.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे यावेळेसच्या असणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा यांची जी युती होणार आहे ती इंडिव्हिज्युअल युती होईल.
हम्म. हम्म.
आणि ती इंडिव्हिज्युअली होत असताना आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, जिल्हाध्यक्षांना, पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं की बी जे पी सोडून तुम्ही कोणाशीही युती करा.
हम्म. ओके. हम्म.
आणि हे जे आज महाराष्ट्राचं चित्र आहे
हम्म.
की तालुक्यापर्यंत जाऊन कोणाशीही युती करा, हे उद्या देशाचं चित्र राहणार आहे.
हम्म. ओके. म्हणजे आघाड्यांचं आणखी
कोणतरी कोणतरी कॅटलिस्ट पक्ष राहील आणि त्याला इतर जण येऊन मॅग्नेटसारखे चिकट, हा बायपोलर राहील किंवा थर्ड पार्टीसुद्धा, म्हणजे थर्ड फ्रंटसुद्धा उभा राहील असं माझा अंदाज आहे.
हम्म. दोन बायपोलर राहतील आणि त्याच्यामध्ये एक हम्म. पण मग तुम्ही मुंबईत हे जे दोन ठाकरे बंधू एकत्रित आलेले आहेत त्याच्याकडे कसं पाहता?
स्वतःच्या अस्तित्वासाठी आली. मी त्यावेळेसही म्हणालो होतो की आम्ही मराठी माणूस, मराठी माणूस, मराठी माणूस यांच्या काळामध्ये एस आर ए आला आणि मराठी माणूस विरारच्या बाहेर फेकला गेला.
हम्म. हम्म.
दहा व पंधरा वर्ष, वीस वर्ष राज्य तुम्ही मुंबईवरती केलं.
हम्म.
आम्ही Uddhav Thackeray यांना असताना विचारतो, एक मराठी कॉन्ट्रॅक्टर दाखवा
हम्म.
की ज्याचा तुम्ही असताना तीन हजाराच्या वरती टर्नओव्हर दाख केलेला आहे.
हम्म. हे त्यांच्या काळातल्या अनुषंगाने विचारताय तुम्ही.
ते त्यांच्या काळातलं ना, फक्त आत्ताच इलेक्शन झालं नाही म्हणून, पण याच्या अगोदर शिवसेनाच होती ना.
हम्म.
तो एक मराठी माणूस दाखवा ना
हम्म.
की ज्याला तुम्ही असणारं कॉन्ट्रॅक्टर म्हणून डेव्हलप केलं.
हम्म. मग यांनी कोणाला डेव्हलप केलं?
ती माहिती आम्ही देऊ इलेक इलेक्शनच्या दरम्यान.
पण दोघा ठाकरे बंधूंना तो जो ठाकरे ब्रँड आहे त्याचा काही उपयोग होणार नाही?
बाळासाहेब ठाकरे हे वेगळे होते.
हम्म.
मुंबईमध्ये ज्यावेळेस ब्रिजिंग सुरुवात झालं आणि ज्यावेळेस जयकुमार ही कंपनी सगळीकडं
हम्म.
झलकायला लागली
हम्म.
आणि हा प्रश्न ज्यावेळेस विचारला त्यावेळेस त्यांनी पब्लिकली हे केलं होतं, मला एक फर्म अशी दाखवा की जी मी आणू शकतो मला तरी.
हम्म. हम्म.
तेव्हा जोगांचं नाव आलं, पुण्याचे आपले जोग जे आहेत.
हम्म.
तेव्हा या जोगांना असताना अंधेरी ब्रिजचं काम देण्यात आलं ना, सगळ्यात मोठं.
हम्म. हम्म.
त्या ह्याच्यामध्ये आता जो पुन्हा कंटिन्यू का झाले नाहीत हा त्यांचा इश्यू आहे, तो का आपल्याला माहीत नाही त्याच्यामध्ये.
ठीक आहे.
पण त्यांनी आणलं त्या काळात, म्हणजे मुंबईमध्ये ज्यावेळेस ब्रिजिंगची कामं सुरुवात झाली आणि डेव्हलप, त्यावेळेस ते घेऊन आले.
ते युतीच्या सरकारच्या पहिल्या काळात.
पहिल्या युतीच्या अगोदर नव्वद ब्याण्णवच्या काळात असेल माझ्या अंदाजानं.
ठीक आहे.
यांनी काय केले? यांना आम्ही विचारतो नाही, एक मराठी माणूस की ज्याचा टर्नओव्हर तुम्ही तीन हजार कोटीवरती घेऊन गेलात असं दाखवा.
मग तुमच्या मते दोन्ही बंधूंना राजकीय यश मिळणार नाही?
राजकीय यश नाही. राजकीय यश म्हणजे आम्हाला डाऊटफुल वाटते की मराठी माणसाच्या नावावरती त्यांना यश येईल, कारण का की ते जर असतं तर Eknath Shinde ला एवढं मोठं यश कोकणात मिळालं नसतं.
पण मग आता काँग्रेस आणि वंचितचं जे पॉलिटिकल अरिथमॅटिक तुम्हाला दिसतं मुंबईमध्ये ते काय आहे?
It depends काँग्रेसच्या स्लीपर सेलवरती.
मग युती झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला वाटतं की ते स्लीपर सेल डिरेल करणार?
हो, स्लीपर स्लीपर डिरेल नाही करणार, स्लीपर सेल काँग्रेसचेच उमेदवार पाडायला प्रयत्न करणार. तेव्हा किती काँग्रेस स्वतःला गार्ड करू शकते या स्लीपर सेलचे अटॅक करणं, तेवढे जास्ती त्यांचे उमेदवार येतील.
आता मला हे माहिती आहे की तुम्ही एक मोठ्या वैचारिक भूमिकेला घेऊन सतत भाजपच्या विरोधी भूमिका घेतलेल्या आहेत. आता मध्ये जर चार पाच महिन्यापासून मी बघतोय की तुम्ही आर एस एसला एक खूप टोकदार प्रश्न विचारताय, पण पण तुमची नेहमीची प्रतिमा अशी होती की तुम्ही कॉ बी जे पीचीच बी टीम आहेत असा तुमच्यावर आरोप असायचा.
हो हो त्याच्यामध्ये असं आज मी नाही उत्तर देत, त्याच्यामध्ये परिस्थिती त्याचं उत्तर देते. Either Mohammed should go to mountain or mountain should go to Mohammed. आता तुम्ही ठरवा कोण कोणाकडे आलं ते.
पण ह्या युतीमुळे तुमच्या आता काँग्रेसबरोबरच्या, तसा मी लगेच म्हणणार नाही की तो प्रश्न निकाली निघाला वगैरे वगैरे, पण ती नॅचरल अलायन्स तुमची तीच होती.
ते नाही, आम्ही असताना जे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यश जे मिळवले आणि ते बिना पैसा
खर्च न करता.
आणि नीतिमत्तेच्या जोरावरती. कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा आम्हाला याचं यश मोठ्या प्रमाणात आलं असतं त्याच्यामध्ये.
तेव्हा आणि जे काही आर एस एस यांच्या सोर्सेसमधनं जे आहे ते जे पेरत होते ते डेंजरस आहे.
काय?
One party rule. पण आम्ही असं त्याच्यामध्ये एक जो दुसरा डेंजरस ट्रेंड आम्ही जो बघत होतो तो म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा म्हणजे ज्या संघटनांच्या जोरावरती, ठीक आहे की आमचा डिफरन्स आहे आर एस एस बरोबर, मान्य आहे मला, आणि आर एस एस हे अँटी नॅशनल आहे, हे जरी असलं तरी मोदी आता स्वतःला एवढे, मोदी शाह एवढे स्वतःला पॉवरफुल समजतात की त्यांना आता असताना वा हेही वाटत नाही की आपण एकदा तरी महिना दोन महिने तीन महिन्यानंतर मोहन भागवतांना भेटावं. त्याच्यामुळे लोकशाहीपेक्षा व्यक्ती मोठा होत चालला आहे, हा धोका मोठा आहे.
ते बहुतेक मधल्या काळात संघानं कोर्स करेक्शन केलं आहे, कारण ते मोहन भागवतांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्त पंतप्रधानांचे जे लेख आले आणि अति आत्तासुद्धा जो राष्ट्रीय अध्यक्ष कार्यकारी नेमला गेला त्याच्यात असं म्हणतात की संघाचा सही घेतला, पण आपला मुद्दा वेगळा होता.
माझा मुद्दा वेगळा आहे की अध्यक्ष काँग्रेस म्हणजे बी जे पीचा झालेला जे पी नड्डापेक्षा लेमडक आहे
नितीन नबीन. <laughs> अच्छा.
आणि तो काय संघाचा नाही आहे, तो यांच्या कॅम्पमधला आहे, चंगू मंगूच्या कॅम्पमधला आहे.
अमित शहा. पण आपली मुलाखत सुरू व्हायच्या आधी तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा मांडला तर जो आधीच्याही माझ्या मुलाखतीत मांडला, तो म्हणजे Sharad Pawar आणि एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवचे काही मंडळीबरोबरचे त्यांचे संबंध,
आत्ताचेही आहेत, नवीन काय आहेत. माझं म्हणणं असं की तो आमचा इलेक्शनचा मुद्दा आहे, तेव्हा इलेक्शनमध्ये विचारा मला, आत्ता नाही विचारायचं, आत्ता आत्ता काहीच विचारायचं नाही.
काय दाऊ दाऊद इब्राहिमबरोबरचे संबंध.
इलेक्शनचा प्रचार सुरुवात होत्या मग या, मग आम्ही तुम्हाला देतो मटा मटेरियल, आम्ही तुम्हाला मटेरियल देणार इलेक्शनमध्ये, कुठला मुद्दा देणार हे आता नाही आहे.
पण तुम्ही तो मुद्दा काढणार आहात इलेक्शन. पण पिंपरी चिंचवडमध्ये बोलताना मात्र सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होतील असं तुम्ही सांगितलं.
हो, याचं कारण असं आहे की जे ते सगळे जर म्हणजे शरद पवारांचे जे उमेदवार आहेत ते सगळे घड्याळावरती लढणार आहेत.
त्याच्यामुळे मी असं म्हणालो की दोन अडीच महिन्यामध्ये सुप्रिया सुळे ह्या मंत्री झाल्या तर आश्चर्य मानू नका.
आणि ते दोघं एकच आहेत असं तुम्हाला म्हणायचं.
मी अगोदरपासून म्हणत होतो.
पण ही सगळी आता शेवटचा माझा प्रश्न आहे की हा सगळी पॉलिटिकल रिअलाइनमेंट होताना तुम्हाला दिसत नाही?
डिरेलमेंट दिसते मला,
ओके.
रिअलाइनमेंट नाही, डिरेलमेंट दिसते सगळं.
आणि फायनली मुंबईत किती जागा तुम्ही लढणार? कारण काल अनाऊन्समेंट वाटतं बासष्ट.
ते आमच्या सर बासष्ट झाल्या. काँग्रेस पक्षाने असं म्हटलं की आम्हाला काही ठिकाणी उमेदवार मिळाले नाही तर तिथे तुम्ही लढा,
बासष्ट प्लस.
बासष्ट प्लस.
आणि तसं टेंटेटिव्ह तुम्हाला किती वाटतात जागा?
ते आम्ही काही तसं हे नाही की त्यांनी केल्यानंतर मग बघू आम्ही.
ओके. तर तुमचं ह्या सगळ्या प्रक्रियेदरम्यान वर्षा गायकवाड आणि बाकी मंडळीशी काही चर्चा
नाही, मी न त्या चर्चेमध्ये मी नाहीच आहे.
नाहीच आहे ना, मी बघितलं.
आमची सगळी असणारं दय प्राध्यापक धैर्यवान फुंडकर, त्याच्यानंतर मोहन महेंद्र, त्याच्यानंतर मग चेतन आहिरे, स्नेहल सोनी, अमरसिंग चौहान, ही सगळी मंडळी होती.
पण त्यांच्याकडनं असं सांगितलं जात आहे की तुमच्यावर युती झाल्यामुळं त्यांचे जे कार्यकर्ते होते, जे खूप दिवसापासून काम करत होते, त्यांच्या काहीतरी जागा आता धोक्यात आल्या.
माझं म्हणणं असं आहे की बिनबुडाचं असणारं लेकरू घेऊन मी इतके दिवस फिरत होते, आता बूड यायला लागले.
Thank you sir, thank you so much.
Thank you.
तो Prakash Ambedkar त्यांची भूमिका मांडली व्यापक पद्धतीनं. पण मी तेच म्हणालो की ह्या नवीन रचनेमध्ये जी नैसर्गिक आघाडी वाटत होती ती काँग्रेस आणि वंचित बहुजनचीच होती. आता त्याचे परिणाम हे महाराष्ट्रात जेव्हा मुंबईचे निकाल येतील त्याच्यानंतर आपल्याला दिसतील आणि मग ते आणखी व्यापक पातळीवरती जातील का तेही बघावं लागेल. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.